पण सोलरचा प्लांट उभा केला, आता त्याचे पैसे फिटून जातील. म्हणजे जे प्रकल्प या गोकुळमधून आपण घेतले ते गोकुळच्या हिताचेच घेतले, वैयक्तिक कुणाच्या हिताचे या ठिकाणी घेतले नाहीत. वैयक्तिक कुणाला कुणाचा जावई मोठा करण्याचं काम आम्ही 4.5 वर्षामध्ये केलं नाही. शेतकरी मोठा करण्याचं काम प्रामुख्यानं 4.5 वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर काल सगळ्यांनी 2-4 दिवस याच्यावर चर्चा झाली. अरुणराव म्हणले तसं रविवारीच हा निर्णय 1 रुपये दरवाढ द्यावा ही भूमिका आम्ही सगळ्या नेते मंडळींनी चर्चा करून घेतली. गाईला म्हशीला 1 रुपये दरवाढ देत असताना पशुखाद्याच्या माध्यमातून देखील अनुदान वाढवण्याची भूमिका आम्ही घेतली. संस्थांना 10 पैसे कमिशन जास्त देण्याची भूमिका घेतली. हे सगळे निर्णय घेण्यामागचं कारण काय? आपुलकी आणि प्रेम हे संस्थेबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल आमचं आहे. आणि म्हणून परवा देखील ज्याचा उल्लेख अरुणरावनी केला की इथं येणाऱ्या जनावरांना चारा देण्याची भूमिका सुद्धा घेतली, कारण की त्यांच्यावर अवलंबून हा gokul dudh sangh आहे. आणि म्हणून आपुलकी आणि माणुसकी ही ठेवण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी केले. डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो आमची चर्चा झालेली आहे. एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यकाळात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे, ज्याचा उल्लेख चंद्रदीप नरकेंनी केला. इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल, उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही, या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो. परंतु आज ज्या काही गोष्टी घडल्यात, मला वाटतंय आबाजी जुलैच्या बैठकीमध्ये डिबेंचरचा विषय बोर्डात आला होता. बोर्डात कुणी विरोध केला का? नाही ना, ते सह्या आहेत ना, हा, आणि ते जाहीर करा सह्या केलेलं कुणी कुणी. हा, नाही, त्यामुळं माझा म्हणण्याचा उद्देश काय की ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय. तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिबेंचरवर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील हा विश्वास या निमित्तानं देतो. आणि सदैवपणे हा gokul dudh sangh हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आजपर्यंत आम्ही गेल्या 4.5 वर्षात केलेला आहे, उद्याच्या भविष्यकाळात देखील या ठिकाणी करू ही ग्वाही देतो. आज वसुबारसाच्या निमित्तानं गाईचं पूजन केलेलं आहे. नरके साहेब, मी गाईसारखा नम्र वात्सलप्रिय असा आहे, तुमचं लक्ष नाही, हा भाग वेगळा.
<laughs> त्यामुळं निश्चितपणे या निमित्तानं
कधी कधी गाय मारते.
आपण सगळं चांगली दिशा या गोकुळा देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्यकाळात करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.